आणि लक्ष राहू दे बरं का. हा.
भगूर नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार माजी नगराध्यक्षा अनिता विजय करंजकर आणि प्रभाग क्रमांक तीन पाच सहा सात मधील नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक तीन पाच सहा सात मध्ये शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. प्रचार रॅली दरम्यान उमेदवारांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधत मतदारांचे आशीर्वाद घेत दोन तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं आवाहन केलंय. भगूर शहराचा विकास विजय करंजकर हेच करू शकतात असंही यावेळी सर्वसामान्य नागरिकांनी सांगितलंय.
पंचवीस वर्षाच्या सत्तेच्या काळात आप्पांनी लाईट, पाणी, त्याच पाठोपाठ भगूर नगरीचा विकास कर करत असताना एक शिवसेनेचं धोरण ऐंशी टक्के समाजकारण आणि फक्त वीस टक्के राजकारण या तत्वावर आप्पांनी आत्तापर्यंत ते विकास कामं केलीत. विकास कामं करत असताना गावचा कुठलाही प्रश्न असला तर करंजकर कुटुंबीय चोवीस ट्वेंटी फोर सेवन हे जनतेच्या सुखादुःखासाठी धावून जातं. आता या ठिकाणी वि एकवीस उमेदवार आमच्या शिवसेनेचं प्रतिनिधित्व करताय. समोरचे जे आहेत ते धनाढ्य आहे. आमची लढाई ही धनाढ्याविरुद्ध आहे. एकीकडे त्यांच्याकडे पॉवर म्हणजे मनी पॉवर आहे. आमचे उमेदवार एकदम सर्वसाधारण कुटुंबातले. विजय आप्पा करंजकर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देखील होते. ते जिल्हा प्रमुख असताना संपूर्ण नाशिक जिल्ह्यात त्यांनी जो शिवसेनेचा झंझावात निर्माण केला, जे कामं केली, जनतेला परिचय येते. आपण या ठिकाणी बघू शकता, आता उमऱ्यापर्यंत आम्ही रस्ते बांधलेत. हे आप्पांच्या कामात झालेले काम आहे. हे स्ट्रीट लाईट वगैरे सर्व आप्पांच्या कामात काळात झालेले काम आहे. आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे या निवडणुकीमध्ये आम्ही एकवीस झिरो केल्याशिवाय राहणार नाही.
नाही, तुम्ही क्वेश्चन केला तर विचार.
भाऊ, अं, प्रचार सुरू आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, शंभर टक्के हे आजपर्यंत तुम्ही बघताय दोन हजार एक पासून पंचवीस वर्षापासून एक हाती शिवसेनेची सत्ता या भगूर गावामध्ये आहे. आत्ता हा समोरची जी पार्टी आहे ती फक्त माणूस व्यक्तिगत विरोध म्हणून एक संघर्ष करताय. अदरवाईज तुम्ही बघितलं तर सगळे कामं व्यवस्थित चालू आहे. ल- मागचे सहा वर्ष बघितले तर इथे राजकीय प्रशासन आहे, त्याच्यामुळं कामं करण्यामध्ये थोड्याशा अडचणी येत आहे. सो याच्यामध्ये कोणताही विलंब नाही. समोरच्या पार्टीने जो दोन अ, लावून धरले जे गार्डन आणि पाणी प्रश्नाचा, ते आता दोन दिवसापूर्वीच गुलाबराव पाटलाची सभा झाली, त्यामध्ये त्यांनी व्यवस्थित क्लेरिफिकेशन दिलंय का पाणी प्रश्न जो आहे तो ऑलरेडी शिवसेना शिंदे सरकार यांच्या मार्फतच हा सोडवलं गेलं आणि त्यांनीच ती मंजूर करून आणली होती. तर त्यावर त्यांनी त्या भाषणामध्ये सविस्तर एक दाखवलंय. येणाऱ्या सभेमध्ये पण त्याचं प्रत्युत्तर दिलं जाईल. गार्डनचा प्रश्न बघता आप्पा यांनी ऑलरेडी सांगितलं का इथे जो निधी मंजूर झाला होता पहिले ती एक आणि त्याच्यानंतर जे व्हॅल्युएशन पुढे वाढलेले त्याच्यामुळे ती कमतरता आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती पण भरल्या जाईल. सो हे दोन प्रश्न सोडले ते व्यवस्थित लागलेले आणि ग्रामीण राहिलेला ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न त्याच्यासाठी जवळपास अडीच ते तीन एकरची जागा लागते, तर ती जागा आपल्या भगूर गावामध्ये कुठे अवेलेबल नाही आहे आणि ती जागा मिळवण्यासाठी ज्या जागेवर नगरपालिकेतर्फे आरक्षण टाकलं त्याच्यामध्ये थोडासा वेळ लागतोय. सो तोही प्रश्न आता येणाऱ्या काळामध्ये रा मागे जे सहा वर्षाचं प्रशासकीय राजवटीमुळे त्याच्यात अडचणी आल्या, सो येणाऱ्या काळामध्ये तेही प्रश्न सुटला जाईल. पण एक व्यक्तिविरोध, एक पर्टिक्युलर व्यक्ती या गावात नको असं म्हणून जे राजकारण चाललंय ते अक्षरशः एकदम घाणेरडं राजकारण आहे. त्यामुळं मला असं वाटतं इथे एकवीस झिरो शंभर टक्के होणार.
याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. एम एन भारतसाठी संदेश केदारे, भगूर.